शिवसेना कुणाची असा सवाल उपस्थित होताना दिसतोय, कारण त्याबाबत सुनावणी वारंवार लांबणीवर जाताना दिसलेली आहे. शिवसेना पक्ष आणि चिन्हाबाबत सात मे रोजी सुनावणी होणार असल्याची माहिती मिळतेय. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरोधात याचिका दाखल करण्यात आली आहे. सप्टेंबर दोन हजार तेवीस नंतर पहिल्याच सुप्रीम कोर्टात सुनावणी होणार आहे. तर शिवसेना पक्ष चिन्ह शिंदेंना दिल्याविरोधात याचिका दाखल करण्यात आलेली आहे. शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह प्रकरणी आता सर्वोच्च न्यायालयात सात मे रोजी सुनावणी होणार असल्याची माहिती मिळतेय. निवडणूक आयोगानं शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह Eknath Shinde देण्याच्या निर्णयाविरोधात Uddhav Thackeray यांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती, याचिका दाखल केली होती आणि त्या संदर्भातच ही सुनावणी असणार आहे. तर महाराष्ट्रात दोन पक्ष फुटले, एक राष्ट्रवादी आणि एक शिवसेना. त्यानंतर शिवसेनेचेही दोन गट पडले आणि शिंदेंना, Eknath Shinde शिवसेनेचं नाव आणि चिन्ह मिळालं आणि त्यानंतर या दोघांमध्ये संघर्ष सातत्यानं सुरू असल्याचं पाहायला मिळालेलं आहे. या दोन्ही गटाकडून टीका टिप्पणी होत असतानाच आता शिवसेना पक्ष आणि चिन्हाबाबत सात मे रोजी सुनावणी होणार असल्याची माहिती मिळतेय. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरोधात याचिका दाखल करण्यात आलेली आहे. तर सप्टेंबर दोन हजार तेवीस नंतर पहिल्यांदा सुप्रीम कोर्टात सुनावणी होणार आहे. तर शिवसेना पक्ष चिन्ह शिंदेंना दिल्याविरोधात याचिका दाखल करण्यात आली आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल. महेंद्र, शिवसेना पक्ष आणि चिन्हाबाबत अद्यापही निर्णय झालेला नाहीये, कारण सात मे रोजी सुनावणी होणार आहे. शिंदेंना शिवसेना पक्ष चिन्ह आणि नाव देण्याच्या विरोधात Uddhav Thackeray सर्वोच्च न्यायालयात पोहोचले होते, याचिका दाखल केली होती आणि आता त्या बाबत सुनावणी होणार आहे सात मे रोजी. या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, शिवसेना पक्षाचं नाव आणि चिन्ह चिन्ह या संदर्भातील याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात येत्या सात तारखेला सुनावणी होणार आहे आणि दोन हजार तेवीस फेब्रुवारीला जे येते यावरती निर्णय सुनावणी झाली होती. त्यानंतर सप्टेंबर दोन हजार तेवीस नंतर हे प्रकरण पहिल्यांदाच जे ते सुनावणीसाठी न्यायालयासमोर येणार आहे आणि केंद्रीय निवडणूक आयोगाच्या विरोधात ही ठाकरे गटाने याचिका केली होती. न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती कोटेश्वर सिंग यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी होणार आहे.
जी
आणि नेमकं या सुनावणी काय जे घडतंय ते पाहणं महत्वाचं असणार आहे.
जी जी धन्यवाद महेंद्र तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.